आदरणीय तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय संजय दादा मंडलिक हे या लोकसभेला उभा राहतात आणि सगळीकडे चर्चा होतंय की लोक बोलली जातात, काही मंडळी बोलतात संजय दादांनी काय केलं. मला मुरगुडच्या लोकांना खास करून सांगावं असं वाटतंय की मुरगुड शहरात आज जे विकासाचा बदल दिसतोय, हा विकासाचा बदल करण्यासाठी जे काय मुरगुड शहरात जे विकास घडलाय त्याचं सगळ्यात मोठं श्रेय आहे ते संजय दादा मंडलिक आणि मुश्रीफ साहेब दोघांना आहे. मित्रांनो, अंबाबाईचं मंदिर असू दे, पाणी पुरवठा योजना असू दे, गल्ली बोळातले रस्ते असू देत, मारुती मंदिर 1 कोटी, जैन मंदिर, साई मंदिर, महादेव मंदिर, दत्त मंदिर, मरगुबाई मंदिर, विठ्ठल मंदिर, ह्या सगळ्या मंदिरांना निधी ह्या संजय दादा आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर साई आखाडा इंडोर स्टेडियम, त्याला जवळजवळ 3 कोटी रुपये मिळाले. बॅडमिंटन हॉल इथं मुरगुडात तयार झाला, मुरगुड नगरपालिकेची इमारत तयार झाली. अशी अनेक विकास कामं हे आदरणीय संजय दादा मंडलिकांच्या माध्यमातून झाली. आणि वर बोललं जातं काय केलं, मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही, कारण बोलणाऱ्याला जरा लाज वाटायला पाहिजे. त्यांना मी सांगितलं की तुम्ही या मुरगुडात आणि संजय दादांनी काय केलं एकदा बघा आणि मग तर बोला आणि मग नंतर तुम्ही बोला. याही पलीकडे मंडलिक कुटुंबीय हे जवळजवळ 50 वर्ष हे लोकसेवेत काम करतंय. आज इथं मुश्रीफ साहेब आहेत, समरजित राजे आहेत आणि प्रवीण दादा बेग आणि रणजित दादा बेग. याही पलीकडे जाऊन सांगतो, 50 वर्ष मंडलिक साहेबांनी या कार्यकर्त्यांची म्हणजे सेवा करायचं काम केलं. शिक्षण संस्थेत जवळजवळ 100 वर लोक या मुरगुड शहरातील आहेत, कारखान्यात 100 वर लोक मुरगुड शहरातील आहेत. शाहू नागरी, गणेश नागरी, शिवराज संस्थेतली जवळजवळ 100 वर कर्मचारी आहेत. ज्यावेळी सदाशिवराव मंडलिक एसटी महामंडळात हरिभाऊ कडव प्रशासक झाले, त्यावेळी अहो इथनं लोकांना बोलवून नेऊन नोकऱ्या लावल्या. शेतकरी संघाचं प्रशासक झालं, मुरगुड शहरातील जवळ 50-50 लोक बोलवून नेऊन नोकऱ्या लावली. म्हणजे ह्या मुरगुड शहरात सगळ्यांना काम द्यायचं, हाताला काम द्यायचं काम मंडलिक साहेबांनी केलं. त्याही पलीकडे संजय दादांनी सुद्धा, मला खास करून संजय दादांचं कौतुक करायचं वाटतंय. गोकुळात संचालक झाले शिवाजी भोसले हे आमच्या शिवराज कॉलेजजवळ मसरे राखायला गेलतात, त्याला मला म्हणाले कोण फिटर आहे का बघ, शिवाजी भोसले तिथं नेऊन लावला.
अनेक शिक्षण संस्थेत माणसं लावली, बघा तिकडे लावली, परंतु मित्रांनो आजपर्यंत कुणाचा चहा घेतला नाही, काय कुणाची पै घेतली नाही. लोकांची सेवा करायचं काम केलं संजय दादांनी. आरोग्य क्षेत्रात मुस्लिम साहेबांचं काम चांगलं आहे, समर्पित राज्याचं सुद्धा काम चालू आहे. मुस्लिम साहेबांना तर महामानव डॉक्टर म्हटलं जातंय. मित्रांनो, आज आमच्या मुरगुड गावचा स्वप्नील रणवरे सारखा एक तरुण कार्यकर्ता आज जो जर जिवंत आहे तो फक्त संजय दादांच्या कृपेमुळे जिवंत आहे. आज इथं आला असता तर तुम्हाला भेटला असता, कारण त्याच्या हृदय, त्याचं 20% हृदय राहिलं होतं. आणि अशा कंडिशन मध्ये त्याचे वडील शिवाजी रणवरे हे रडत होते, त्याच्या घरात 8 दिवस कुणी अन्न खाल्लं नव्हतं. अशा कंडिशन मध्ये मी त्यांना दादांच्याकडे घेऊन गेलो. दादांनी ज्यावेळी पहिले खासदार झाले, पहिले त्यावेळी लेटर पॅड सुद्धा दादांना मिळालं नव्हतं. अशा कंडिशन मध्ये लेटर पॅड तयार केलं आणि त्या लेटर पॅडवर त्याला 3 लाख रुपये मंजूर करून दिले. आपल्याकडे 50,000 दिले, आम्ही मुरगुड नगरपालिकेत 25,000 दिले. आणि आज तो स्वप्नील रणवरे ह्या मुरगुडात त्याचं हृदय बदलून आणलंय, तो आज सगळी कामं करत फिरतोय. अजित कापशे म्हणून आमचा कार्यकर्ता इथंच कुठे तर असेल बघा, तिच्या मिसेचं सुद्धा किडनी फेल झाली. एकदम तरुण पोरगी, 20 वर्षाच्या मुलगीचे किडनी फेल झाली. अशा कंडिशन मध्ये कुटुंबासमोर काय करायचं? 40 लाख रुपये खर्च सांगितला. परिस्थिती बेताची, काय करायचं? त्यावेळी सुद्धा दादांच्याकडे घेऊन गेलो. दादांनी त्याला सुद्धा 3 लाख रुपये मंजूर किडनीसाठी मंजूर करून दिले. तिची किडनी बदलली, ती मुलगी जवळजवळ वर्ष 2 वर्ष टिकली, परंतु तिचं ते सक्सेस झालं नाही आणि मग ते वारली. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की सर्वसामान्य गोरगरिबांच्यासाठी त्यांनी काम केलं. आज अनेक जण बोलतात, काल सभेला इथे लोक होती, त्यांना आम्ही विचारलं का गेलास, तर मला म्हणाला शाहू महाराजांची माझ्याकडे जमीन आहे. अरे तुझ्याकडे शाहू महाराजांची जमीन जरी असली तरी ह्या वेदगंगे नदीला जर मंडलिक साहेबांनी पाणी सोडलं नसतं तर ते तुझ्या जमिनीत कुसळत राहिले असते काय? हे नदीत पाणी मंडलिक साहेबांनी सोडलं म्हणून आज गाडी घेऊन फिरतोस, बंगला बांधतोस, सगळं करतोस. मित्रांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, ज्यावेळी ह्या मुरगुड शहरात मी खास करून दलित समाज आणि मुस्लिम समाजाला सांगू इच्छितो, आज काहीतरी बोललं जातंय संविधान बदलणार आहेत. अरे संविधान बदललं असतं तर मुस्लिम साहेब यांना ते सगळ्यांना काय राजांना ते मान्य झालं असतं? मान्य होणार नाही मित्रांनो. हे संविधान कधी बदललं जाणार नाही. मला खास करून दलित समाजाच्या लोकांना सांगायचं आहे, या मुरगुड शहरातला पहिला दलित समाजातला जर उपनगराध्यक्ष कुणी केला असेल, मधुकरराव कांबळे म्हणून, ते सदाशिवराव मंडलिकांनी केला होता. आज मधु कांबळे घ्या, अनिल इराप्पा घ्या, अनिल सिद्धेश्वर घ्या, दिलीप कांबळे घ्या, जवळजवळ तानाजी कांबळे घ्या, अहो जवळजवळ 50 पोरांना रोजगार दिला.
सातापा कांबळे घ्या, सर्जेराव अवघड इथं हलगी बाजू त्याला कुठेतरी आता आलाय बघा. या सर्जेराव अवघड्याला सुद्धा मंडलिकांनी सन्मान दिला, मान दिला, त्याला भाकरी दिली आणि त्याला जगण्याचं साधन करून दिलं. अहो गोर गरीब दीन दलितांचं हित करायचं काम हे मंडलिक साहेबांनी केलं. मुस्लिम समाजाला सुद्धा मी सुद्धा कार्यकर्ता आहे, मुस्लिम समाजाला सुद्धा मी सांगू इच्छितो, अरे मला नगराध्यक्ष केला, मला जिल्हा प्रमुख केला, त्यांच्या मनात जर जातीचं तेढ असती तर मला तिने केला नसता. आझाद जमादार घ्या, बाळू नदाफ घ्या, सिकंदर ताशीलदार घ्या, राजू मुजावर घ्या, दगडू अत्तर घ्या, काळ्या राजा घ्या, अरे ह्यांना सुद्धा त्यांच्या हाताला काम द्यायचं काम मंडलिकांनी केलं. मग तो मुस्लिम असू देत, दलित असू देत, गोरगरीब असू देत, बुडवून लोकांना काम द्यायचं काम हे मंडलिक कुटुंबियांनी केलंय. आणि आज जर तुम्ही पुरोगामी विचाराची जर मांडत असाल तर ते खरं जीवन ठेवायचं काम कुणी केलं असेल तर मंडलिकांनी केलंय. आज हे मुश्रीफ साहेब समोर दिसतात, मुस्लिम समाजाचे नाही, परंतु त्यांना सुद्धा मंडलिक साहेबांनी उमेदवार देऊन जीवाचं रान करून निवडून आणलं. आणि आज मंडलिक साहेबांच्या मुश्रीफ साहेबांच्या रूपात ह्या कागल तालुक्यात गोरगरिबांची सेवा होती. सहकाराचं जर तुम्ही बघितला, कैलासवासी विक्रमसिंह राजे घाटगे हे खरं सहकाराचं जर आज सहकाराची डायरी जरी उघडली तर त्या डायरीच्या प्रत्येक पानावर विक्रमसिंह राजेंचं नाव असतंय. आज त्यांच्या माध्यमातून ह्या कागल तालुक्यात अनेकांच्या गोरगरिबांच्या हाताला रोजगार मिळाला. कैलासवासी विश्वनाथ अण्णा पाटील शेतकरी संघाचे चेअरमन झाले. अहो किती लोकांना हाताला काम दिलं. आज इथं प्रवीण दादा, रणजित दादा, मला एकच म्हणायचं आहे, मला खास करून या मुरगुडकरांना सांगायचं आहे, मुरगुडच्या 15 माणसाच्या मागे एक माणूस त्याच्या हाताला काम द्यायचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, मुरगुडकरांना मी तुम्हाला विनंती करतो, चुकीचं काय उचलू नका, काय तर कुठलं तर चुकीचं माप काढू नका. आणि ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक तुमच्या आमच्या स्वाभिमानाची आहे, ही कागल तालुक्याच्या म्हणजे स्वाभिमानाची निवडणूक आहे. अशा वेळी तुम्ही जर चुकीचा पाय उचलला तर कागल तालुका परत 10 वर्ष मागे जाईल. कारण ही खासदारकी आपल्या हक्काची आहे, ह्या आपल्या हक्काची कागल तालुक्याची आहे. आणि म्हणून सगळ्या मुरगुडकरांना माझं आव्हान आहे, काय तर कुठलं तर माप काढून कुठली तर भाषा बोलून कोण तर सांगतंय म्हणून तुम्ही जाऊ नका. मी काय shahu maharaj म्हणजे shahu महाराजांचा मी आदर करणारा माणूस आहे, कारण shahu महाराजांनी गोरगरिबांना शिक्षण दिलं, shahu महाराजांनी गोरगरिबांना उभं करायचं काम केलं, परंतु त्या आमच्या shahu महाराजांनी केलं ते shahu maharaj आदरणीय आमच्या समरजित राजे घाटगेंच्या जनक घराण्यातले. आता ज्या shahu महाराजांना आपल्याला टीका करायची नाही, परंतु त्यांचं वयोमानानुसार त्यांना काम करायला मर्यादा आहे, त्यांना आज सुद्धा त्रास होतोय. काही मंडळींनी स्वतःच्या अंगावरची उमेदवारी दुसऱ्या म्हणजे आपल्या अंगावरची नको म्हणून दुसऱ्याच्या अंगावर टाकण्यासाठी shahu महाराजांना उभा केला आणि त्यांचा बळीचा बकरा केला. आज त्यांची परिस्थिती म्हणजे तब्येतीच्या मानाने त्यांना साथ देत नाही, अशा काळात त्यांना उभा करून खरा म्हणजे गादीचा अपमान तिने करायचा प्रयत्न केला. आणि म्हणून सर्व मंडळींनी कागल तालुक्याच्या आज इथं आपण जमलोय. आता इथं कुणीतरी भाषण केलं की कुत्र्याला मेला म्हणून आम्ही भेटलो नाही. मला त्यांना सांगायचं आहे, तुम्ही अजून राजकारणात फार छोटा आहे साहेब. म्हणजे काय नाव घ्यायचं नाही, बंटी साहेब काहीतरी बोलले म्हणून मला कळालं. बंटी साहेब, तुम्ही राजकारणात फार छोटे आहे, कारण तुम्ही ज्यावेळी युनिव्हर्सिटीला स्टुडंट काउन्सिलला उभारला त्यावेळी तुम्ही संजय मंडलिकांच्या नेतृत्वाखाली काम करत होता. तुम्हाला चंद्र नरके सिनियर आहे, मुन्ना महाडिक आणि तिची एकदा फाईट झाली साहेब, त्यावेळी कॉम्प्रोमाइज करायची पाळी आली आणि तुम्हाला उभा केलं. तुम्ही खरं राजकारणात कालच्या आहे आणि मंडलिकाचं माफ करायचं तुम्ही प्रयत्न करू नका, कारण ह्या कागल तालुक्यात प्रत्येक विकास कामावर प्रत्येकाच्या गोरगरिबांच्या मंडलिकाचं नाव कोरलेलं आहे, मंडलिकांची ताकद कोरलेली आहे आणि मंडलिकांनी ताकद दिल्यामुळं हा कागल तालुका सुजलाम सुफलाम झाला आहे. आज कागल तालुका आम्हाला हक्कानं सांगावं वाटतंय की 95 ते 99% कागल तालुका हा हरित क्रांती झालेली आहे. कागल तालुक्यात गाव तिथं पाणी झालंय आज, म्हणून तुम्ही आम्ही स्वाभिमानाने राहतोय. तुम्ही आमचं ऊस ह्या कागल तालुक्यात जवळजवळ 4-5 कारखाने झाले. का कशामुळे झालं? ऊसाचं उत्पादन वाढलं. आदरणीय राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी साहेबांचं मी स्वागत करतो इथं. आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, संजय दादांचं धनुष्यबाण चिन्ह आहे, ही आपली तुमच्या आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. सगळ्या तिन्ही चारही गटाच्या लोकांना मी सांगतो की बाबा ह्या निवडणुकीत कागलचा उमेदवार आहे, तुमच्या आमचा हक्काचा उमेदवार आहे, तुमच्या आमचा आपल्यातला उमेदवार आहे. कोण सांगतंय, कोण म्हणतंय मला भेटलंच नाही म्हणते. अरे तुला भेटायला कुठं, तू शिकारीतनं जर तुला वेळ मिळाला तर लोक तुला कार्यकर्ते भेटतील. त्यांचं माप करण्याचे त्या पात्रतेचे नाही. ते बोलतात माझ्या खिशात 10,000 आहे. मी आता बोललो असतो इथं मुश्रीफ साहेब आहे, कारण त्या संभाजी राजाकडनं तुम्ही 54 लाख रुपये घेतला, त्याचा दावा कागल कोर्टात चालू आहे आणि त्यातले काहीतरी बहुतेक शिल्लक पैसे असतील म्हणून हे सारखे 10,000 रुपये बद्दल बोलतात. मी आज तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जिल्हा परिषदला सभापती असताना काय काय केलं, तुमचं काय व्यवसाय चालू आहे, सगळं आम्हाला पाठ आहे. खरं तुम्ही तुमच्यावर टीका टिप्पणी करण्याच्या लायकीचं तुम्ही नाही. तुमची पात्रता तुम्ही ओळखून राहा आणि मंडलिकांच्यावर टीका करायचा प्रयत्न करू नका. मी एवढंच सांगतो, धनुष्यबाण चिन्ह आहे आपलं. ह्या धनुष्यबाणावर मुश्रीफ साहेब, राजे समरजित राजे, परवीन दादा, रणजित दादा ह्या आणि मंडलिक साहेब, ह्या सगळ्यांचं जर तुम्हाला आम्हाला नाव उंचवायचं असेल तर ह्या कागल तालुक्यातनं लाखाच्या वर लीड झालं पाहिजे. मुश्रीफ साहेबांची तर इच्छा आहे की 1.5 लाखाच्या वर लीड जायला पाहिजे. हे जर लीड नाही गेलं तर तुम्ही आम्ही सगळेजण आमच्या नेत्यांचे नाक कापल्यासारखं होईल. म्हणून सांगतो, त्यांचा अपमान केल्यासारखं होईल. त्यासाठी सगळ्या गटांना विनंती आहे, ही निवडणूक देशाची आहे. गावातलं राजकारण तुमचं काही असू दे बाजूला ठेवा, तुमचं काय भावकीचं वांदा असलं तर बाजूला ठेवा, कारण ह्या निवडणूक सगळीजण एकत्र येऊया आणि या kolhapur जिल्ह्याला नव्ह तर या maharashtraला एकदा आपल्या कागल तालुक्याची ताकद दाखवूया आणि संजय दादाला चांगल्या मताधिक्याने निवडून देऊया.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.